नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जिंदाल वायुगळती प्रकरणी कंपनीवर कडक कारवाई करण्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्त रत्नागिरी शहरात भारतीय जनता पार्टीतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन. गेटवे ऑफ इंडिया समोर समुद्रात नौदलाची स्पीडबोट पर्यटकांच्या बोटीला धडकली. 3 खलाशांसह 13 जणांचा मृत्यू. आणि रत्नागिरी इथं नव्यानं सुरू झालेल्या 55 ब्रँडच्या शॉपचं सिद्धिविनायक रेसिडेन्सी इथं शानदार उद्घाटन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जयगड येथील जिंदाल कंपनीमध्ये झालेल्या वायुगळती प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना निवेदन देत तीव्र जनआंदोलनाचा इशारा तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी दिला आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, रत्नागिरी यामध्ये जयगड तालुक्या वाटण जिल्हा परिषद गटामध्ये जयगड या ठिकाणी हा जिंदाल प्रकल्प जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वी त्या ठिकाणी कार्यरत आहे. हा जिंदाल प्रकल्प झाल्यापासून त्या ठिकाणी अनेक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती या मृत्युमुखी पडलेल्या आहेत रस्त्यावर, आपल्या सर्वांना माहीत असेल. आणि आता जर आपण ताजं जर उदाहरण बघितलं तर 10 ते 15 दिवसापूर्वी शाळेतल्या अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वायुगळतीमुळे त्या ठिकाणी बाधा झाली आणि त्याला ॲडमिट केले गेले होते. ॲडमिट केल्यानंतर त्यांना डिस्चार्ज दिल्यानंतर परत तशाच प्रकारचा आजार त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना झाला. मी पेपरच्या आणि आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला समजलं की त्या अधिकाऱ्यांवरती FIR दाखल करण्यात आलेला आहे. फक्त नुसता FIR दाखल करून की त्याची चौकशी लावून काही उपयोग होणार नाही. आमचं तर एक मत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं, कुठल्या परिस्थितीमध्ये त्या ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांनी काम केलंय आणि त्या विद्यार्थ्यांना जो बाधा आलाय त्या कर्मचाऱ्यांना तातडीने अटक करा, ही आमची एक नंबरची मागणी आहे. नंबर 2, ह्या रस्त्यावरून जी जिंदालच्या मालाची वाहतूक केली जाते ती कार्यक्षमतेच्या दुप्पट वाहतूक केली जाते. त्या वाहतुकीमुळे ते नादुरुस्त वाहनं आहेत, नादुरुस्त ट्रक्स आहेत, त्या ठिकाणी त्या ओव्हरलोड गाडी वाहन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ब्रेक लागत नाहीत आणि अनेक लोकांचा त्या ठिकाणी बळी जातोय. आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी जे RTO आहेत रत्नागिरीचे, हे त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे ओव्हरलोडचे गुन्हे दाखल करत नाहीत. आणि रत्नागिरीमध्ये सर्वसामान्य व्यवसाय करणारे असतील, चिरा, वाळू, कडी किंवा सेंटरिंग काम अशा प्रकारची लहान छोटी मोठी जी वाहन आहेत त्यांच्यावरती प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी RTO हे त्याच्यावरती गुन्हे दाखल करतात. आम्ही आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट सांगितलंय, जर त्या अधिकाऱ्यांवरती जर गुन्हे दाखल केलेच नाही आणि ह्या प्रादेशिक परिवहन उपप्रादेशिक अधिकाऱ्यांवरती जर त्यांना कल्पना दिलीच नाही आणि त्या ज्या ओव्हरलोड वाहनावरती गुन्हे दाखल झाले नाही, दंडात्मक कारवाई झाली नाही, तर 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या स्टँडने आम्ही आंदोलन करू. एवढं आंदोलन, तीव्र आंदोलन करू की जेणेकरून कंपनीवाला बंद पाडायला भाग पाडू.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना जिंदाल कंपनी संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी जिंदाल कंपनीमध्ये झालेल्या वायू गळतीमुळे शालेय विद्यार्थी तसंच परिसरातील असंख्य नागरिकांना त्रास होऊन त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी आणि ग्रामपंचायतीनं वारंवार केलेल्या तक्रारीकडे शासनाच्या संबंधित विभागांसह कंपनीनं देखील दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रसंग ओढवला. या संदर्भात ठोस पाऊल उचललं गेलं नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं या निवेदनामध्ये म्हटलं आहे. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक प्रमोद शेरे, शिवसेना प्रमुख प्रशांत साळुंखे, उपजिल्हा प्रमुख शेखर घोसाळे, साजिद पावसकर, दिलावर गोदड, संजय पुनसकर आदी शिवसैनिक उपस्थित होते.
जयगड इथं 5 मोठ्या कंपन्या असून त्यांनी एकत्र येऊन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करावं अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केली आहे.
जिंदाल कंपनीच्या बाबतीतच आहे की आमची त्या दिवशी पण मागणी होती की ते जे हॉस्पिटल्स आहेत जिंदाल कंपनीचं, ते हॉस्पिटल सुसज्ज करावं त्यांनी, कारण तिथे नुसतं जिंदाल पोर्ट आहे ना, जिंदाल एनर्जी नाही, जिंदाल पोर्ट आहे, आजूबाजूला मला वाटतं HR energy पण आहे ना रे, चौगुले आहे. या पाचही कंपन्या जरी एकत्र येऊन जरी चांगलं हॉस्पिटल केलं ना, आमचं असं एका बाबा तुम्ही जिंदाल कंपनीच करावं असं नाही, पाचही कंपन्या मिळून एकत्र येऊन करा, मल्टी स्पेशालिस्ट काहीतरी करा तिथे. आणि भविष्यातला तिथला जो भाग बघायला गेला ना तर तो तसा बघायला तर औद्योगिकरणाकडेच चालला आहे, त्यामुळे तिथं गरजेचंच आहे. आता त्या संदर्भात आम्ही फिनोलेक्सला पण मी विचारलं, त्यांनी सांगितलं आमचं हॉस्पिटल आहे, तर मला कुठं आहे ते मला माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे? फिनोलेक्स हॉस्पिटल आहे कुठे ते?
क्लिनिक आहे.
कुठे आहे ते?
कंपनीत आहे क्लिनिक.
कंपनीत आहे, म्हणजे कंपनीसाठी आहे, कामगारांसाठी आहे.
कामगारांचं.
शेवटी कसं आहे, नुसती कामगारांची जबाबदारी असून नाही ना, शेवटी त्यांनी जेव्हा एखादी कंपनी या ठिकाणी येते तेव्हा ती शिक्षण संस्था काहीतरी उभी करेल म्हणून सांगते, किंवा आजूबाजूच्या परिसराला हॉस्पिटलायझेशन देणार म्हणून सांगतं, या काही गोष्टी.
माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी राजेश सावंत बोलत होते.
केला. भारताचे पूर्व पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी यांचा जन्मजयंती दिवस संपूर्ण देशामध्ये सुशासन दिन म्हणून साजरा करायचा आहे, करणार आहोत. तर त्यानिमित्तानं 22 तारखेला संध्याकाळी 4 वाजता भाटे समुद्रकिनारी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं वाळू शिल्प हे रत्नागिरीतले मला वाटतं मांडवीतला कलाकार आहे, त्याच्याकडून ते साकारलं जाणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि मांडवीतले कलाकार असं म्हणून तो आपण हे करतो ते वाळू शिल्प. त्याचं उद्दिष्ट एवढंच आहे की देशभरात असे कार्यक्रम विविध होत असताना आपल्या या कोकणाला अथांग असा जो समुद्र मिळाला आहे त्याच्यामध्येच कुठंतरी एक वेगळेपण असावं याच्याकरता तो प्रत्येक भागामध्ये काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम केले जातील. तसंच आपल्याकडे हा समुद्रकिनारा असल्यामुळे वाळूचा आधार घेत आपल्याला ती एक कल्पना आपण मूर्त स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करतोय. तर ते संध्याकाळी 4 वाजता त्याचं आपण ओपनिंग करून साधारण 9 वाजेपर्यंत लोकांना ते उपलब्ध होईल पाहण्याकरता. आणि ते आपल्या माध्यमातून जर पेपरला आपण व्यवस्थितरित्या त्याला ठळक बातमी म्हणून केलं तर जास्तीत जास्त लोकांना ते पाहता येईल. 22 डिसेंबर अशासाठी की रविवार आहे, रविवारच्या लोकांना ते पाहण्याकरता जास्तीत जास्त लोकांना पाहण्याकरता उपलब्ध व्हावं. आणि ते एकच दिवस टिकतं साधारण, पण टिकतं 2-4 दिवस पण टिकतात, परंतु तिथे समजा काही गुरं गेली किंवा अन्य जनावरं काही गेली तर त्याचं ते विटंबना करू शकतात. आणि हे भारताचे माजी पंतप्रधान आहेत, भारतरत्न आहेत, त्याच्यामुळे एकच दिवसासाठी आपण ते सुरक्षितरित्या कसं राहील या दृष्टीने आपण तो कार्यक्रम करतोय.
दरम्यान जिंदाल कंपनीच्या वायुगळतीच्या घटनेदरम्यान जिल्हा शासकीय रुग्णालयानं चांगलं काम केलं असं सांगत जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा घेताना सर्व राजकीय प्रतिनिधींना जिल्हा प्रशासनानं विश्वासात घेतलं पाहिजे असं राजेश सावंत म्हणाले.
वायुगळती संदर्भात पत्र दिलेलं आहे. अधिवेशन चालू असल्यामुळे अधिवेशन आटपताच राणे साहेब स्वतः येणार आहेत आणि संयुक्त बैठक अधिकारी जिंदाल कंपनीचे सगळे आणि त्या त्या संदर्भामध्ये असलेली सगळी लोक यांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात होईल. आणि समजा राणेसाहेब म्हणले की आपण स्वतः जाऊन तिथे भेट देऊया, तर त्या पद्धतीचा जेव्हा दौरा येईल तेव्हा तुम्हाला कळवला जाईल. त्याच्यामध्ये ज्या दिवशी वायू गळती झाली त्या दिवशी सिव्हिल हॉस्पिटलचं खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण सिव्हिल हॉस्पिटलचे डीन आणि जे दोन ते बालरोगतज्ञ होते आणि त्या लोकांनी अतिशय चांगलं काम केलं. म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला लोक नावं ठेवतात फक्त किंवा मारायला जातात डॉक्टरना, उलट त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण त्या दिवशी जी काय त्यांनी रचना लावली तिकडनं पेशंट जेव्हा जास्तीत जास्त येतात असं समजल्यानंतर त्यांनी एक पूर्ण वॉर्ड खाली केला आणि तो त्या मुलांसाठी ठेवला. त्याच्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलचं या निमित्तानं आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे अभिनंदन करतो की चांगलं त्यांनी काम केलं. डीन मराठा गुप्ता कोण आहेत ते रामकृष्ण रामानंद, त्यांचं ते दोन मुलं आहेत, नवीन आहेत, तरुण आहेत ते पोरगं बालरोगतज्ञ, अतिशय त्यांनी चांगलं काम केलं, संपूर्ण स्टाफने चांगलं काम केलं आणि सगळ्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी जी मदत केली त्याच्यामुळे वाईट प्रसंग त्यावेळी टळला. त्यामुळे सगळ्या रत्नागिरीकरांचं सुद्धा त्या निमित्तानं मी आभार मानेन की अशा प्रसंगामध्ये एकत्र येऊन सगळ्यांनी मिळून या प्रसंगाला सामोरं गेले. ज्यांनी ह्याच्यावर खऱ्या उपाययोजना करायला पाहतात त्यांनी न करता बाकीच्या रत्नागिरीकरांनी ते संपूर्ण केलं. त्यामुळे मुद्दामून सिव्हिल हॉस्पिटलचं अभिनंदन आम्ही जाऊन पण करणार आहोत, त्या दिवशी पण केलंय, पण आपल्या माध्यमातून पण यावं, कारण लोकांचा सिव्हिल हॉस्पिटलवरचा विश्वास कमी होण्यापेक्षा तो वाढला पाहिजे, ही आवश्यक बाब आहे.
गेटवे ऑफ इंडियासमोर समुद्रात नौदलाची स्पीडबोट अचानक नियंत्रणाबाहेर गेली आणि पर्यटकांच्या भरलेल्या बोटीला धडकली. बुधवारी सायंकाळी झालेल्या या दुर्घटनेत 3 खलाशांसह 13 जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेचा एक व्हिडिओ समोर आला असून त्यात या अपघाताचा थरार कैद झाला आहे.
મજા આવી રહ્યો.
वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी सुरू केलेल्या महावितरण अभय योजनेला ग्राहकांच्या मागणीनुसार 31 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज आणि विलंब आकार माफ होत असल्यामुळे वाढीव मुदतीत ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन महावितरणचे मुख्य अभियंता अनिल डोये यांनी केलं आहे.
अच्छा, PD amnesty scheme जी महावितरणने आणलेली आहे ती सप्टेंबर महिन्यापासून <clears throat> तर त्या अनुषंगाने मी आपल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील ग्राहकांना असे आवाहन करेल की सध्या PD ॲमनेस्टीचा प्रतिसाद जो आहे तो आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये फार कमी आहे. आम्हाला आपल्या झोनचं जे टार्गेट होतं जवळपास 7 कोटीचं, त्याच्या अगेन्स्ट हार्डली फक्त 70 लाख रुपये आलेले आहेत. माझं सर्व ग्राहकांना असं आवाहन राहील की ही जी PD amnesty scheme आहे कायमस्वरूपी वीज ग्राहकांसाठी, ती 31 डिसेंबरपर्यंत व्हॅलिड आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला इंटरेस्ट आणि DPC जो आहे तो कम्प्लिटली माफ होणार आहे. तर ह्याचा जर आपण फायदा घेतला तर डेफिनेटली आपली लायबिलिटी जी आहे कमी होईल आणि यामुळे आपल्या सर्व ग्राहकांना फायदा होईल. तर या दृष्टीने मी सर्व ग्राहकांना आवाहन करेल की याचा फायदा 31 डिसेंबरपर्यंत घ्यावा. ही जी स्कीम आहे ही LT आणि HT सर्व ग्राहकांसाठी, रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि इंडस्ट्रियल ग्राहकांसाठी ही फार उपयुक्त अशी स्कीम आहे. तर 31 डिसेंबरपर्यंत याचा फायदा घ्यावा असं मी ग्राहकांना आवाहन करतो. धन्यवाद.
रत्नागिरी इथं नव्यानं सुरू झालेल्या 55 स्ट्रीटवेअर या शॉपचं उद्घाटन शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा काझी आणि RK digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काझी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. रत्नागिरी येथील सिद्धिविनायक रेसिडेन्सी इथं 55 स्ट्रीटवेअर शॉप सुरू करण्यात आलं असून रत्नागिरीचा पहिला लोकल ब्रँड म्हणून 55ची ओळख होईल असा विश्वास या शॉपचे मालक अदनान सय्यद यांनी व्यक्त केला आहे.
अस्सलाम वालेकुम, मैं हूं अदनान सैयद और रत्नागिरी में पहली बार हमने स्ट्रीट वेयर ब्रांड शुरू किया है जिसका नाम है 55। 55 में आपको हर स्ट्रीट वेयर चीज़ें मिल जाएगी, जैसे T shirts, jeans, denim skirts, jackets, baggy pants, cargo pants. 55 में अभी फ़िलहाल ऑफ़र भी चालू है, 15% off. Do visit. Thank you.
या शॉपमध्ये ग्राहकांना 55 ब्रँडेडचे T shirts, jeans pants, jackets, hoodie, shirts यामध्ये विविध प्रकारच्या व्हरायटीज मिळणार असून ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन 55 परिवारातर्फे करण्यात आलं आहे.
खारवी समाज समिती गुहागरतर्फे कैलासवासी रवींद्र काशीराम नाटेकर याच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
रवींद्र काशीराम नाटेकर यांच्यावर भ्याड हल्ला केला व त्यांची निर्घृण हत्या केली. उपरोक्त विषयाचा अनुसरून आम्ही समस्त अखंड खारवी.
गुहागर इथं खारवी समाजातर्फे विविध मागण्यांसाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून मच्छीमार रवींद्र नाटेकर यांच्या हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, मच्छीमारांना शेतकरी असल्याचा दाखला द्या, नोंदणीकृत मच्छीमार संस्थेच्या सभासदांना प्रति महिना 10,000 रुपये मानधन द्या, सरसकट सर्वच पर्सिसन नौकांना मासेमारी परवाना देण्यात यावा आणि खारवी समाजाची शासन दरबारी अल्पसंख्याक म्हणून नोंद करण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला गुहागर, रत्नागिरी आदी भागातील खारवी समाजाचा उदंड प्रतिसाद लाभला. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जिंदाल वायू गळती प्रकरणी कंपनीवर कडक कारवाई करण्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्त रत्नागिरी शहरात भारतीय जनता पार्टीतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन. गेटवे ऑफ इंडिया समोर समुद्रात नौदलाची स्पीडबोट पर्यटकांच्या बोटीला धडकली. 3 खलाशांसह 13 जणांचा मृत्यू. आणि रत्नागिरी इथं नव्यानं सुरू झालेल्या 55 ब्रँडच्या शॉपचं सिद्धिविनायक रेसिडेन्सी इथं शानदार उद्घाटन.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.